आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कोमल विवेक राऊळ, उपअधीक्षक पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे मी 14 वर्ष वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयात. 2010मध्ये एक अपॉर्च्युनिटी आली की Mumbai प्राणी संग्रहालयात काम करायची आणि इकडे आल्यावरती एक नवीन विश्व, एक नवीन अभ्यासक्रम होता. मला खूप पुस्तकं वाचायला लागली, आर्टिकल्स वाचायला लागले, एक्सपर्ट्सशी बोलून काय करायचं, कुठल्या प्राण्याला कसं ट्रीट करायचं. प्राण्यांबरोबर काम करताना एक वेगळीच आपुलकी आपोआपच निर्माण होते. प्राणी बोलू शकत नाहीत, ते आपल्याला सांगू शकत नाहीत की त्यांना कुठे दुखतंय किंवा ते ओरडूही शकत नाहीत जर त्यांना दुखत असेल कुठे तर. तर अशा वेळी त्यांचे हावभाव, हालचाल आणि त्यांच्या डोळ्यातून वेदना ह्या दिसतातच आणि मग त्याला बोलता येत नाही म्हणून आपल्याला सर्व प्रयत्न करायचे असतात त्याला बरं करण्याचे. आणि अशा वेळी काहीही झालं की ताबडतोब ट्रीटमेंट करणं हे गरजेचं असतं. इथे काम करणारी सर्व लोकं, इकडचे कीपर लोकं, अधिकारी वर्ग, हे सगळं एक स्वतःचंच एक विश्व आहे, एक स्वतःचं कुटुंब आहे. मला 2 मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी, दोघंही लहान आहेत. आणि जेव्हा माझी मुलगी 1 वर्षाची असेल तेव्हा करिश्मा वाघिणीला पण बच्चे झाले आणि त्यावेळी मला दर 2 तासाला त्यांचं मॉनिटरिंग करायला लागायचं. तिने दूध त्यांना पाजलंय की नाही बघायला लागायचं, त्यांचं वजन घ्यायला लागायचं. आणि जसं आपण आपल्या बाळासाठी काळजी करतो तशीच काळजी आम्ही त्या बच्च्यांसाठी केली. जेवढी काळजी मी माझ्या बाळाची घेतली नसेल की त्याच्याहूनही जास्त काळजी मी तिच्या बछड्यांची घेतली. आणि अशाच प्रकारे प्रत्येक प्राण्याविषयी एक आपुलकी निर्माण झाली आणि एक वेगळंच अनुभव जो असतो तो मला मिळाला आहे. आणि ह्या प्राण्यांची सेवा करताना मी महानगरपालिकेतला 14 वर्षाचा पल्ला गाठला आहे आणि ह्याच्यातच माझ्या मनाला एक समाधानाची प्राप्ती झाली आहे. धन्यवाद.